तिचे सात्वात मध्ये तिची नवमध्ये तिचा नवलाय तीन टीम त्या सोडल्या सहा टीम सोडा मुजक्या मागूनच त्यांना आवड आज जाहीर कर करून काढतो तो तर माझा पदाधिकारी नाही سب آج پاس پکپٹ کر اجت پوار میلہ سر گٹیا گڈیا سی پی سی پیپی کا سر ایشن آتھی ساتوات مدد نل آپ مدد دور آپ مدد साखरपाळ जातो पाव सांगितले तीन टीमच्या तीन नाही सहा टीम सोडा बांधूनच त्याला आलं म्हणतात अजित पवार अजित पवार काय करी राजकीय क्षेत्रातले लोक सुरात लागले शोराच्या घरात लागलेल्या प्रेमापुटी बोलतात जावं लागते चिठ्ठी नाही केलं तरी माणूस पुसते त्यांना पण शक्य असेल करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का बाळासाहेब म्हणून मी मी पटल्या बहिणींना तीन हजार रुपये केली एकनाथ रक्ष दे ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस असं करण्याच्या बद्दल मांडण्याच्या बद्दल सातत्याने माझी महिला बालकांची मुलग्यांची आधी ती तक्रिया मंत्री आहेत तिला चांगला प्रस्ताव एक तर एका मी मंजूर करतो पण हुशार त्या चॅनलवाले अजित पवार यांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथं दोषी असेल तर अजित पवार तो कसा उलटवा जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण मी तर माझी बदला काही येणार मीडियाला अधिकार दिलाय आणि उद्या मी लग्नाने गेलो लग्न आहे अन्न म्हणलं की चावी मला माझ्या नाही ती बाबा लागत होत तरीच आम्ही ते झालं त्याला विचारलं त्याचा एक कर्ज मिळून घेतो काय सगळं मी त्यांना म्हटलं

کلمیشے اٹھارہ لوگ نہیں ہے سترہ پانچ دوسرا داخل سرکار ہو گنہ داخل کر विद्यार्थ्यांशी शिकायला सांगितलं आणि म्हणलं रिपोर्टिंग पोटायला पाहिजे अशी बाब एक देखील माय सगळ्यांना आज जाहीर करून टाकतो तो जर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मी कालपट्टी केली माझा माझ्या पक्षात काय गरज आहे गरीबचं नात जाईल पण आज त्यांच्या बनवण्याच्या दारात जाणार नाही कुठेतरी माझी बदनामी करायचं ते सांगलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो पुण्यामध्ये कोल्हापूरमध्ये नवोद पुण्यामध्ये शशांकडे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांच लवकर त्यांनी मनात की मला तुम्ही विचारतो किंवा काय करू बऱ्याच त्यांनी

करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम गोवा हगवणे हा ते फरार सुशील राजेंद्र आगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम टीम आहे अजून टीम बाबांना सांगितल्या यातील मयत पडी महिलेच बाळ जनक वै नऊ महिन्याचे ते मयत पडल्या महिलेचे वडील आनंदराव सायराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संपनासाठी सुप्रिया म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणुसकी म्हणून एक सहा की एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळ्यात ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे तपासद आहेत जर तुम्ही चूक केली तर माझं काय समजत मी चूक करायला सांगतो चूक केली तर माझा जवळचा र पोलिसांना तर हे आपण सगळे बघित आले ना